आपण बनवलेला खरवस एकदम परफेक्ट झालेला आहे हे कसं ओळखायचं तर स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. खरवस एकदम सॉफ्ट जेलीसारखा झालेला आहे. शिवाय एक घास मी चमच्याने मोडून दाखवते, सहज कट होत आहे. खरवसला जाळी सुद्धा अतिशय सुंदर पडलेली आहे. म्हणजे खरवस जेलीसारखा होणं, त्याला जाळी पडणं आणि तितकाच तो सॉफ्ट असणं आणि सगळ्यात महत्त्वाचं चवीला गोडीला सुद्धा एकदम परफेक्ट आहे. आजचा खरवस आपण गुळापासून बनवलेला आहे आणि अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेला आहे. प्रत्येक वेळी खरवससाठीचं जे चिकाचं दूध मिळतं त्याचा घट्टपणा हा प्रत्येक वेळी वेगवेगळा असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये मिक्स करायच्या दुधाची क्वांटिटी सुद्धा प्रत्येक वेळी वेगवेगळी ठरत असते. तर याच चिकाच्या घट्टपणानुसार साधा दुधाचं प्रमाण कसं ठरवायचं आणि त्याच्यामध्ये गोडाचं प्रमाण कसं घ्यायचं हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. शिवाय या खरवसाच्या अगदी प्रॉपर वड्या पडलेल्या आहेत. हे सगळं कसं करायचं ते बघूया. व्हिडिओला सुरुवात करूया. इथं एक कप मी खरवसचं दूध घेतलेलं आहे. मी जवळून दाखवते म्हणजे दुधाचा थिकनेसपणा तुमच्या लक्षात येईल. याच दुधातला एक थेंब मी इथं खाली टेबलवर थोडंसं प्लॅटफॉर्मवर टाकून दाखवत आहे. टाकलेला थेंब हा एकदम पांढरा दिसत आहे. बोटाने सरकवलं तर तो पांढराच दिसत आहे. म्हणजे हे दूध आपलं एकदम परफेक्ट घट्ट दूध आहे. हे साधं म्हैशीचं न तापवलेलं निरसं दूध आहे. एक कप घेतलेलं आहे, म्हणजे एक कप चिकासाठी एक कप दूध घेतलेलं आहे. म्हणजे इथं आपलं दोन कप दूध तयार आहे. आता याच्यासाठी गोडाचं प्रमाण कसं ठरवायचं ते बघूया. इथं एक कप दुधासाठी दोन टेबलस्पून स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे थोडासा शीग लावून गूळ घेतलेला आहे. म्हणजे इथं दोन कप दूध घेतलेलं आहे तर चार टेबलस्पून गूळ आपल्याला लागणार आहे. गूळ इथं चिरूनच घ्यायचा आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट, हे गावाकडचं चिकाचं दूध होतं म्हणून एकाला एक रेशो हा परफेक्ट झाला. पण शहरामध्ये मिळणारं डेअरीतलं जर चिकाचं दूध असेल तर एक कपाला साधारण पाव कप दूध बसते. मग याच हिशोबाने एका कपासाठी दोन टेबलस्पून गूळ असेल तर सव्वा कप दुधासाठी अडीच टेबलस्पून गूळ घ्यावा लागेल आणि हे एकदम परफेक्ट गोडीला होते. इथं जो गूळ घेतलेला आहे तो मी दुधामध्ये मिक्स करून घेत आहे. इथं दुधात गूळ घालताना दूध हे रूम टेम्परेचरचेच असावे, म्हणजे गुळामुळे दूध फुटणार नाही. दहा मिनिटांनी दुधामध्ये गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आता हे आपण दोन्ही दूध, चिकाचं दूध आणि साधं दूध एकत्र मिक्स करून घेऊया. दोन्ही सुद्धा दूध व्यवस्थित हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. दोन्ही दूध निरसे आहेत, कुठलंच दूध यातलं तापवलेलं नव्हतं. अर्धा टीस्पून वेलची पावडर घातलेली आहे आणि थोडंसं जायफळ घातलेलं आहे. खरवसमध्ये जायफळ खूप छान लागते. केशर घालणे ऑप्शनल आहे, पण गुळाच्या खरवसला मी केशर घालत नाही. हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे.
सहा इंचाच्या मोल्डमध्ये मी हे दूध ओतून घेत आहे. जर मोल्ड नसेल तर कुकरच्या डब्यामध्ये घातलं तरी सुद्धा चालेल. आता अजून काही महत्त्वाच्या गोष्टी, जर चिकाचे दूध गावाकडं घरगुती मिळत असेल तर एकास एक रेशो बिनधास्त घ्या, पण जर शहरातलं डेअरीतून चिकाचं दूध आणलेलं असेल तर एकास पाव कप दूध हे सफिशियंट होते. कढाईमध्ये मी स्टँड ठेवून पाणी उकळायला ठेवलेलं आहे. खरवसच्या मोल्डवर झाकण लावणे कंपल्सरी आहे, कारण वाफेचं पाणी खरवसवर पडण्याची शक्यता असते. झाकण लावून मी मध्यम गॅसवर पंधरा ते वीस मिनिटं वाफवून घेतलेले आहेत, त्यापेक्षा जास्त वाफवू नये. गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे. आता पंधरा मिनिटांनी बघूया. कढईवरच्या झाकणाचे पाणी वर प्लेटवर पडलेले आहे. हे सगळे पाणी जर झाकण नाही लावले तर खरवसमध्ये जाते आणि वरच्या बाजूचा खरवस हा डिस्टर्ब होतो, म्हणून कंपल्सरी झाकण लावावे. आता आता खरवस व्यवस्थित वाफवून झालेला आहे का ते बघूया. हाताला चिकटत नाही याचा अर्थ खरवस व्यवस्थित वाफवून झालेला आहे. आता स्क्रीनवर जरा लक्ष देऊन बघा. खरवस इथं जेलीसारखा हलत आहे, म्हणजे खरवस इथं परफेक्ट तयार झालेला आहे. आता हा पूर्ण थंड होऊ द्यायचा रूम टेम्परेचरलाच आणि त्यानंतर पाच सहा तासासाठी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचा आहे. आता सहा तासांनी बघूया. खरवस एकदम व्यवस्थित सेट झालेला आहे, अजिबात पडत नाहीये. खरवसच्या वड्या पाडताना सुरीने पहिल्यांदा बाजूने खरवस सोडवून घ्यावा आणि मग वड्या पाडाव्यात. हव्या त्या आकारात तुम्ही वड्या पाडू शकता. आपण बनवलेला खरवस हा परफेक्ट झालेला आहे हे ओळखायचं कसं, तर त्याच्यातली आता एक वडी आपण काढून बघूया. एकदम परफेक्ट वडी पडलेली आहे. इथं वडी साईडने प्रॉपर कट झालेली आहे, कुठेही डिस्टर्ब नाही झालेली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही वडी अगदी जेलीसारखी लुबलुबीत झालेली आहे किंवा ढोकळ्यासारखी अशी प्रेस होत आहे. हीच खूण आहे की आपलं खरवस इथं परफेक्ट झालेलं आहे. सी, खरवसच्या वड्या ह्या पडतातच, पण जर चिकाच्या दुधामध्ये साधं दुधाचं प्रमाण जर परफेक्ट नाही झालं तर वड्या पडतात व्यवस्थित, अगदी कट टू कट पडतात, पण खरवस हा रबरासारखा होतो. इथं आपण बनवलेला खरवस तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, अगदी सहज पुडिंगसारखा कट होत आहे. खरवस मी जवळून दाखवते, किती सहज कट होत आहे आणि त्याला पडलेली जाळी सुद्धा तुम्ही बघू शकता. म्हणजे इथं आपला खरवस हा गोडीला एकदम परफेक्ट झालेला आहे, एकदम सॉफ्ट आहे आणि एकदम छान जाळी पडलेली आहे. म्हणजे परफेक्ट खरवसचे जेवढे क्रायटेरिया आहेत तेवढे सगळ्या क्रायटेरियामध्ये हा खरवस परफेक्ट बसतो. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट, चिकाचं दूध जर स्टोअर करायचं असेल तर आठवडाभर आठ ते दहा दिवस फ्रीझरमध्ये आरामात स्टोअर करता येते. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.